नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मोहने येथे मनसे कार्यकर्त्यांचा समोसे विक्रेत्यावर हल्लाबोल, सडक्या बटाट्यांचा वापर आणि अस्वच्छतेचा आरोप. मोहने येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी एका समोसे विक्रेत्यावर आक्रमक पवित्रा घेतला. कार्यकर्त्यांनी विक्रेत्याला सडके बटाटे वापरून समोसे बनवण्यावरून जाब विचारला. तसेच त्याच तेलात वारंवार समोसे तळले जात असल्याचा आणि अत्यंत घाणेरड्या वातावरणात व्यवसाय चालवण्याचा आरोप मनसे कार्यकर्त्यांनी केला आहे. मनसे कार्यकर्त्यांनी केलेल्या पाहणीत सदर समोसे विक्रेत्याचा व्यवसाय एका लहानशा खोलीत सुरू असल्याचे निदर्शनास आले. या ठिकाणी स्वच्छता राखली जात नव्हती आणि खाद्यपदार्थ बनवण्याची प्रक्रिया अतिशय अस्वच्छ वातावरणात सुरू होती, असे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. या व्यतिरिक्त विक्रेत्याकडे अन्न सुरक्षा आणि मानके कायद्यानुसार आवश्यक असलेले फूड लायसन्स तसेच खाद्यपदार्थ विक्रेत्याचा परवाना नसल्याचेही समोर आले आहे. शाखा अध्यक्ष विनोद पाटील आणि उपविभाग अध्यक्ष हरीश जावळे यांच्या मनसे कार्यकर्त्यांनी या गंभीर प्रकाराची पोलखोल केली असून त्यांनी या सर्व गैरप्रकारचे व्हिडिओ आणि फोटो पुरावे म्हणून सादर केले आहे. कार्यकर्त्यांनी तत्काळ या विक्रेत्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून नागरिकांच्या आरोग्याशी खेळणे थांबेल. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांकडूनही या विक्रेत्याच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त होत आहे. अन्न आणि औषध प्रशासन आता या प्रकरणी काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मनसेच्या या भूमिकेमुळे भेसळयुक्त आणि अस्वच्छ अन्न विक्री करणाऱ्या इतर व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. यावेळी विनोद परमार, उपशाखा अध्यक्ष हनी ठाकूर, उपशाखा अध्यक्ष दयानंद पुजारी, श्याम ठाकूर, अजय पवार, निलेश पाटील आणि इतर मनसैनिक पदाधिकारी उपस्थित होते.
हे बघा, हे समोसेवाले हे असे सडलेले बटाटे आणतात आणि असे समोसे बनवतात. हे बघा, हे सुधीर.
हाँ, इससे बनवता है.
लगाते नहीं था था, था, ये तो जा, झारा निकल के रखते हैं उसको.
हाँ? अभी चेक किया, चेक नहीं किया होता तो हम लोगों ने चेक नहीं किया होता तो हाँ?
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.